नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीकविमा आलेला आहे, फळपीक विमा आलेला आहे. त्यासाठी तीन जी आर सरकारने आजच्या तारखेमध्ये काढलेले आहेत. मित्रांनो, आपण one by one G R बघणार आहोत. किती रक्कम आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, या संबंधित आपण या जी आरच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कोणकोणत्या वर्षासाठी हा फळपीक विमा आलेला आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यापैकी पहिला जी आर बघा मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन बावीस तेवीस साठी राज्य हिस्स्याचे रुपये पासष्ट कोटी अडतीस लाख वीस हजार चारशे एकोणपन्नास इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, बावीस तेवीस साठी आंबिया बहारचा हा फळपीक विमा आलेला आहे. यामध्ये पासष्ट कोटी रुपये रक्कम आहे. आता ही पासष्ट कोटीची रक्कम आहे मित्रांनो तेवीस चोवीस साठीची आहे. यामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई आंबिया बहारसाठी या नऊ फळपिकांसाठी तीस जिल्ह्यांमध्ये ज्या कंपन्या ठरवून दिलेल्या आहेत मित्रांनो, H D F C Ergo General Insurance Company, Reliance General Insurance Company व भारतीय कृषी विमा कंपनी या कंपन्यांना हा विमा जो आहे वितरित होणार आहे आणि त्यांच्या थ्रू शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मित्रांनो कंपनी वाईज तुम्ही अमाऊंट सुद्धा बघू शकता. अशी एकूण पासष्ट कोटी अडतीस लाख वीस हजार चारशे एकोणपन्नास रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच हा वितरित होणार आहे. आता त्यानंतर आपण दुसरा जी आर या ठिकाणी बघतोय मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहार सन दोन हजार तेवीस साठी राज्य हिस्स्याचे रुपये सहा कोटी सत्तावीस लाख तीन हजार सहाशे पासष्ट इतकी रक्कम विमा कंपनी अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत. हा जो विमा आहे मित्रांनो हा मृग बहारासाठी आहे दोन हजार तेवीस साठी. आता ही जी रक्कम आहे ही सहा कोटी सत्तावीस लाख इतकी रक्कम आहे आणि यामध्ये मित्रांनो आठ फळपीक दिलेले आहेत. त्यामध्ये संत्रा आहे, मोसंबी आहे, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष मृग बहारासाठी सव्वीस जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा जी आर होता मित्रांनो. आता तिसरा जी आर आपण या ठिकाणी बघतोय, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन बावीस तेवीस गारपीट या अतिरिक्त हवामान धोक्यासाठी राज्य हिस्स्याची रक्कम रुपये बारा कोटी चार लाख सत्त्याण्णव हजार आठशे सत्त्याऐंशी इतका निधी विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत. मित्रांनो, आंबिया बहारासाठी आपण आधीचा जी आर बघितला. आता हा जो जी आर आहे हा पण बावीस तेवीस साठीच आहे. हा अतिरिक्त आहे कारण त्यावेळेस गारपीट झालेली होती आणि या गारपिटीमुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळं सरकारने हा जो निधी दिलेला आहे हा अतिरिक्त दिलेला आहे. हा अतिरिक्त निधी सुद्धा जे नऊ फळपीक आहे मित्रांनो त्यासाठी लागू असणार आहे आणि सेम तीस जिल्ह्यांसाठी हा विमा लागू असणार आहे आणि तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा विमा वितरित होणार आहे. हे तिन्ही जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो, हे तिन्ही जी आर जर तुम्हाला सविस्तर वाचायचे असेल तर त्या तीनही जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही ते डिरेक्टली डाउनलोड करून वाचू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो हवामान आधारित फळ pikvima योजनेसंबंधित. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा व्हिडीओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडीओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडीओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.